Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी ICUचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण ICU सेवा. तुमच्या मदतीसाठी रिसेप्शन, SBI health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. 24 तास आपत्कालीन सुविधा, high speed, high resolution ultrasonic sonography, ECG, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, NIC स्वतंत्र अशी सुविधा, गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशनची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिद जवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क 8446636399.
नमस्कार, मी अभय विक्रांत गायकवाड, राष्ट्रवादी पक्षाचा तालुका प्रवक्ता. आज दुपारीच मी एक व्हिडिओ बघितला, जो सोलापूरचे उमेदवार, भारतीय जनता पक्षाचे व महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांनी जे टाकलेला आहे, त्या व्हिडिओमध्ये आमचे नेते राजनजी पाटील साहेब व बालाजी पाटील यांचं त्या व्हिडिओमध्ये कुठलेही फोटो येऊ दिले नाही ते व त्यांना जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न राम सातपुते यांनी केलेला आहे. त्यामुळे आम्हा सर्व लोकनेते परिवारातील कार्यकर्ते भावना दुखवण्याचा प्रयत्न, आमच्या नेत्यांना दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न जो राम सातपुते यांनी केलेला आहे, त्याची यांना किंमत मोजावं लागणार आहेच. येणाऱ्या इलेक्शनमध्ये जर तुम्हाला आम्हाला सोबत घेऊन काम करायचं नसेल तर आम्ही तुमचं काम करणार नाहीत. आम्हाला कुणाची बळजबरी चालणार नाही. जरी आम्हाला अजितदादांनीच सांगितलं तुम्हाला मतदान करा म्हणून, पण जोपर्यंत मालकाचा आदेश येत नाही आम्हाला, तोपर्यंत आम्ही तुम्हाला मतदान करणार नाही, हे आमचा तुम्हाला इशारा आहे. कारण की ज्या लोकांच्या मागे मोहोळ तालुक्यामधील 5% ही मतदार नसताना अशा लोकांना तुम्ही घेऊन उदो उदो करत असता, त्यांचं आमच्या विरोधकांना आम्ही तुमच्यासोबत आहे असं आम्हाला दाखवता, तुम्ही आमच्यासोबत आहे, आम्ही तुमच्यासोबत आहे असं दाखवून जर आमच्या पाठीत खंजीर खुपसाचा प्रयत्न तुमचा असेल तर तो आम्ही आताच तुमचा हाणून पाडणार आहोत. तुम्ही आमच्या विरोधकांना सोबत घेऊन त्यांचं पोस्ट, त्यांचं फोटो घेऊन तुम्ही त्यांचं उदो उदो करत असाल, त्यांचं गाजावाजा करणार असाल आणि आम्हाला आमचं मुद्दाम आम्हाला दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न तुमचा असेल तर आम्हाला तो मुळीच मान्य नसणार आहे. कारण की येणाऱ्या काळात जर आम्हाला बालाजी पाटलाचा आदेश आला, नाहीतर आम्हाला त्यांच्याबद्दल काहीही वाटलं, तुम्ही त्यांच्याबद्दल कारस्थान करत असला तर आम्ही मुळीच तुम्हाला मतदान करणार नाहोत. कारण की तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे.
का ज्या लोकांना त्यांच्या साध्या मोहोळ तालुक्यामध्ये 5% ग्रामपंचायत घेऊन येत नाही ते निवडून, अशा लोकांना तुम्ही उदो उदो करणार आणि ज्या लोकांपाशी 95% ग्रामपंचायत मोहोळमध्ये असताना जर त्यांना तुम्ही दुर्लक्ष करत असाल तर तुम्ही विचार करा, तुम्ही निवडून येऊ शकता का? अख्ख्या जिल्ह्याला माहिती आहे की राजा मालकाची ताकद काय आहे आणि तुम्ही त्यांना जर दुर्लक्ष करणार असाल तर तुम्ही निवडून येऊ शकत नाही. मुळातच तुमच्या पक्षाविरोधात, भाजप विरोधात पूर्ण मराठा समाजाचा, पूर्ण शेतकरी वर्गाचा आणि गोरगरिबांचा राग आहे. पण आम्हाला फक्त राजा मालकाचा आदेश असल्यामुळे आम्ही तुमचं काम करणार तयार झालेले लोक आहोत. पण तसं जर तुम्ही त्यांना दुर्लक्ष करणार असाल आणि आमच्या भावना तुम्ही ठेच पोचवणार असाल तर आम्ही मुळीच तुम्हाला मतदान करणार नाही. कारण की मराठा आरक्षणाचा तुम्ही खेळखंडोबा केलेला आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही शेतकऱ्याच्या हमी भावाचा प्रश्न नाही, कांद्या सोयाबीनचा विषय तसंच केलेला आहे. मुळात शेतकरी दुष्काळात असताना दुष्काळाची कुठली मदत नाही. हे अनेक असे कारणे आहेत. मागील 5 वर्षापासून जनतेने तुम्हाला पाडाचाच म्हणून विचार करून म्हणा त्यांनी घर करून ठेवलेलं होतं. पण आम्हाला आमच्या मालकाचा आदेश आहे, आम्ही कुणालाही वर मानत नाही. कुठला पक्ष माहीत नाही आम्हाला, काय माहीत नाही. आम्हाला फक्त पक्ष एकच माहिती आहे, राजे मालक. राजा मालकाविरुद्ध तुम्ही कटकारस्थान करणार असाल आणि त्यांना मुद्दाम ह्या तालुक्यात त्या विरोधकांना आमच्या ताकद देण्याचा प्रयत्न करत असाल आणि आमचं तुम्ही खच्चीकरण करण्याचा प्रयत्न करत असाल तर आम्ही मुळीच तुमचं काम करणार आहे. आम्हाला विधानसभेची भ्या नाही. ज्या लोकांना तुम्ही घेऊन येता ती आयुष्यात निवडून येऊ शकणार नाही, ते असे लोक आहेत. ती स्वतः निवडून येऊ शकणार नाही, ती तुम्हाला निवडून आणतील ही तुम्हाला गॅरंटी वाटते का? तशी वाटत असेल तुम्ही स्पष्ट कबूल द्या आणि त्यांना घेऊन जावा. आम्हाला कोणाची अडचण नाही. आम्ही आमच्या पायावर खंबीरपणे, मालक आमचे ताटपणे, आम्ही सर्व कार्यकर्ते मालकाच्या पाठीशी उभा आहोत. आमचं त्यांच्यासोबत एक कौटुंबिक संबंध असल्यामुळे आम्ही सर्व कार्यकर्ते विचारपूस आमचे एकत्र असतील. तसंच आम्हाला काय वाटलं तर आम्ही तुमचं काम करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.